की माझ्या व्हॉट्सअपवरती आणि माझ्या SMSवरती मला अत्यंत गलिच्छ शब्दात शिव्या देण्यात आलेल्या आहेत, मला मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि आज सभागृहाच्या बाहेर काही गुंड ठेवण्यात आले होते. ते गुंड माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत होते, पण मी चुकून त्यांच्या नजरेआड बाहेर निघून गेलो आणि त्यांनी माझ्या कार्यकर्त्यावर हल्ला केला. अध्यक्षमध्ये काय चालू आहे? काय काय चालू आहे? तुम्ही व्हिडिओ तपासा, तुम्हाला लगेच कळेल हल्ले कसे.
ठीक आहे. या संदर्भातला संपूर्ण अहवाल मी मागवलेला आहे. अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी उचित कारवाई करीन.
मला जीवे मारण्याची धमकी आहे, मी तुमच्या नावाने ट्विट केलंय.
मी या संदर्भातला संपूर्ण अहवाल मागितलेला आहे.
माझ्या जीवे मारण्याच्या धमकीचं काय?
या सभागृहातील आणि विधिमंडळातील सदस्यांच्या सुरक्षिततेची ह्या परिसरातली जबाबदारी माझी आहे आणि त्या संदर्भात उचित कारवाई मी करेन.
काय झालंय त्यालाच विचारा की व्यवस्थित. मी आता काय सांगणार?
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला. तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या?
हा, नेमकं प्रकरण काय?
एक मिनिट थांब. गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लाथ मारून आणि
अरे मग आता त्याला काय होते? मग गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
2 दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे, नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालंय.
तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात, तर त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे, आरोप केलेले आहेत, त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करायला.
कसली कारवाई कर म्हणा, काय करायचं?
तुम्ही शिवीगाळ केला तर त्यांचा आरोप आहे व्हिडिओमध्ये त्यांना ते स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकरांनी शिवीगाळ केली.
नाही, मी कशाला फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे, बघू.
तुम्ही केली का?
बघा ना व्हिडिओ.